नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी. आज तुम्हाला आठचे दोन वेळेस टिपके द्यायचे आहेत व नंतर दोन दोन घर कमी करत दोनपर्यंत असे टिपके देऊन आपल्याला खूपच शुभ अशी रांगोळी काढायची आहे. चला तर मग टिपके आपण मांडून घेऊयात. आठ टिपके दोन वेळेस द्यायचे आहेत अशा प्रकारे. त्याच्यानंतर एक एक घर कमी करत आपल्याला दोनपर्यंत हे टिपके देऊन घ्यायचे आहेत. तर वरच्या साईडला झालेले आहेत देऊन, आता खालीही आपण अशाच प्रकारे टिपके हे देऊन घेणार आहोत. चला तर मग आता आपण आठ ते आठ टिपके धरून रेघ काढून घ्यायची आहे वरच्या साईडला आणि एक खालच्याही साईडला अशाच प्रकारचे. आता आपल्याला प्रत्येकच टिपक्यांना आधी आडव्या रेघा काढून घ्यायच्या आहेत, मग नंतर त्याला आपण उभ्या रेघा या काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग वाट कशाची बघताय, पटापट आपण काढून घेऊयात. चला तर आपल्या उभ्या आणि आडव्या रेघा या तयार झालेल्या आहेत. तर आपण प्रत्येक रेघेला जॉईंट होतील अशा आणि एकमेकांना क्रॉस होतील अशा या रेघा जोडून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. पाच पाच बिंदू हे येतात, त्याला टिपके येतात, त्याप्रमाणे आपण हे जोडून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण त्याची नेक्स्ट स्टेप करूयात. मधले जे आहेत चौकोन आपण काढून घेणार आहोत अगदी सुरेख पद्धतीने. आता आपण बाहेरच्या दिशेने जे बिंदू आहेत त्याच्या हे रेघा काढून आपल्याला ह्या घ्यायच्या आहेत. पहा तर कशा पद्धतीने काढणार आहे. मधल्या साईडनेही आपल्याला ह्या रेघा जोडून घ्यायच्या आहेत. आता त्याला क्रॉस होतील अशी रेघ काढायची आहे आपल्याला.
आता आपण वरचे जे आहे तीन तीन बिंदू हे जॉईंट करून घ्यायचे आहेत. तर याच्यानंतर पहा आपण कशा प्रकारे हे जोडून घेणार आहोत. पहा हे तीन तीन बिंदू असेच आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. चला तर मग आता आपली ही डिझाईन कंप्लीट होणार आहे. मध्ये आपण चला तर आता आपण मध्ये जे आहेत आपण चौकोन काढलेले त्यांना दोन दोन रेघा उभ्या आणि आडव्या अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग काढून घेऊयात. चला तर आपल्या या रेघा या काढून झालेल्या आहेत. तर आपण त्याला आता लाल कलरचा रंग भरणार आहोत. चला तर मग आपल्याला चार चौकोन सरळ असे तीन चौकोन या साईडला दोन असे टोटल पाच चौकोनांना हा लाल रंग देऊन घ्यायचा आहे.
तर आता आपल्याला ज्या रेघा काढलेल्या दोन दोन चौकोन आहे त्याच्या पुढे पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. चार पाकळ्या या काढून घ्यायच्या आहेत. पाहता किती सुरेख आणि सुंदर अशी आपली डिझाईन ही तयार झालेली आहे. चला तर मग चार पाकळ्या काढून हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर त्यातही आपल्याला लाल रंग हा भरून घ्यायचा आहे. चला तर अशा प्रकारे आपण हा लाल रंग प्रत्येकच पाकळींना देऊन घेत आहोत. चला तर आता आपण चौकोनामध्ये एक टिपका द्यायचा आहे, त्याच्या बाजूनं गोल असं काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपले चारही बाजूनं हे गोल काढून झालेले आहेत. तर आता आपण पाकळीच्या साईडने किंवा आपण प्रत्येका साईडला आता पिवळे टिपके हे देऊन घ्यायचे आहेत. तर आता पसरवून घेऊन त्याच्यामध्ये आपण हे लाल टिपके भरत आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि रांगोळी खरंच जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व इझिली पाहता येतील. चला तर पटकन सबस्क्राईब करून घ्या मग.
असेच नेहमी कलरफुल रांगोळीच पाहत राहा व आपल्या अंगणासमोर, दारासमोर रांगोळींनी छान छान सजवत राहा. Thank you, thank you so much, thanks a lot. चला तर अशा आपल्याला चक्री काढून घ्यायची आहे प्रत्येकच साईडला. आता ही रांगोळी आपली पूर्णपणे कंप्लीट होण्यास रेडी आहे. Thank you.